नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव पाच हजाराच्या घरात गेलेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सोयाबीनला हमीभाव सरकारने पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये जाहीर केलेला आहे. म्हणजेच आता सोयाबीनचा बाजारभाव हा कमीत कमी पाच हजार रुपये सगळीकडे असणार आहे. चला तर काय आहे आजची सविस्तर बातमी, चर्चा करूया. महाराष्ट्रामध्ये आज पाच हजाराच्या घरात सोयाबीन बाजारभाव जालना या ठिकाणी गेलेला आहे. आपल्या परिसरातील सोयाबीनचा बाजारभाव काय आहे सविस्तर चर्चा करूया. जालना असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, मलकापूर असेल, त्याचबरोबर नागपूर असेल, या महत्त्वाच्या शहरातील तसेच लातूर, उदगीर या ठिकाणी बघा महाराष्ट्रामध्ये आता सोयाबीन थोडके दिवस शिल्लक राहिलेले आहे. बाजारभावामध्ये सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळणे अपेक्षित आहे. पाऊस पडल्यानंतर सर्व शेतकऱ्यांनी आता सोयाबीन विक्रीस आणलेली आहे. मार्केटमध्ये सुद्धा सोयाबीनची आवक ही थोड्या प्रमाणात वाढल्याचं आपल्याला दिसत आहे. चला तर जाणून घेऊया. पहिलं मार्केट आहे हिंगोली मार्केट. आठशे क्विंटल आवक आले, एकोणचाळीसशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगोली मार्केटमध्ये आहे. सरासरी दर हिंगोलीमध्ये एकोणचाळीस ते पंचेचाळीस रुपये असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट अकोला मार्केट अकराशे पंच्याहत्तर क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये. सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत अकोला आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. त्यानंतर अमरावती, अमरावतीमध्ये सुद्धा आवक ही मोठ्या प्रमाणात स्थिर आहे. तेहतीसशे त्र्याण्णव क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आजचा soybean market rate. Today soybean market rate. जालनामध्ये आज मोठ्या प्रमाणात आवक आलेली आहे, चौदाशे बत्तीस क्विंटल आणि सर्वाधिक दर आज महाराष्ट्रातला पाच हजार रुपये प्रति क्विंटल म्हणजे पन्नास रुपये प्रति किलो बाजारभाव आणि सर्वात कमी आहे पस्तीस रुपये प्रति किलो. जालना सोयाबीन मार्केटमध्ये आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे पाच हजार. तसेच लातूरमध्ये दहा हजाराची विक्रमी आवक आलेली आहे आणि चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर करता बार्शी चार हजार तीनशे, राहुरी वांबोरी चार हजार, माजलगाव चार तीनशे, तुळजापूर चार तीनशे, सोलापूर चार तीनशे, अमरावती चार दोनशे, नागपूर चार चारशे, मेहकर चार आठशे इथे सुद्धा आवक चांगली आहे. हिंगोली चार तीनशे रुपये प्रति क्विंटल, लासलगाव चार तीनशे, जालना चार हजार नऊशे पन्नास, यवतमाळ चार दोनशे, चिखली चार आठशे, बीड चार दोनशे, हिंगोली खानेगाव चार एकशे पन्नास, मूर्तिजापूर चार तीनशे, दिग्रस चार तीनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर जामखेड चार हजार, गंगाखेड चार चारशे, नागपूर वरुडा राजुरा चार सहाशे, देऊळगाव राजा चार हजार, आंबेजोगाई चार तीनशे, मुरुम चार हजार, सिंदखेड राजा चार दोनशे, उमरेव डाकी चार हजार रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप सोयाबीन मार्केट रेट. आपल्या परिसरातील लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलच्या वेबसाईटला भेट द्या.